मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो भवानवाडीच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दाजी भेटलेले आहेत आपल्या. दाजी नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय म्हणताय, आज रायफल आणले?
हो, आणलेलं.
बरं, बरेच दिवसाच्या गॅप नंतर काढलं.
हो हो.
कसं नियोजन असणार आहे आज?
आहे नियोजन द्वारलीचा बैल आज.
द्वारलीचं हरणे.
हरण्या.
अरे वा. पडले जोडी यापूर्वी?
ना, भरपूर वेळा
भरपूर वेळा पडले आणि जेव्हा जेव्हा पडले तेव्हा गुलालात आहे.
राहिली 100%.
चालतंय, शुभेच्छा राहतील.
धन्यवाद.
नाव काय आपलं?
नाव गौरव तर.
गाव कोणतं?
दानोलवाडी.
बरं बरं. कुठे आलं हे? तालुका, जिल्हा?
तालुका मानस. इथंच इथून किती 14 किलोमीटर आहे.
मानस. बर बर बर. आज कोणता नंदी आणलाय, कसं काय?
आज गरुड आणि चित्तर.
गरुड आणि चित्तर पण आलेत मित्रांनो. कोणासोबत नियोजन कसं काय? घरचीच गाडी, घरचा साज पळणार आहे.
घरचाच चालू घरची गाडी.
अरे वा. काय गरुडाविषयी काय सांगशील, कुठल्या खांदी पळतो वगैरे कसं?
गरुडा दुई खांदे, दोन्ही पण दुई खांदे आहेत गरुडाचे.
दोन्ही. अरे वा. त्यामुळे कुठं पण लागू दे, पब्लिकला लागू दे वगैरे, काय टेन्शन.
आतनं बाहेरनं कुठं पण लागतो. आता 14त 5 नंबर तसा पळणार.
14वर चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
म्हसवड.
नाव काय आपलं?
विशाल चव्हाण.
बरं, आज कोणता नंदी आणलाय, कसं काय?
हरण्या.
हरणे आला मित्रांनो या भवनवाडीच्या मैदानामध्ये. कुणासोबत दिसेल आज हरणे काय?
आहे पण अजून काय नाही माहिती.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ कलेढोण यांचा तेजा डॉन पण दाखल झाला बघा या भवनवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, अभिजित भैया भेटलेले. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, आज सर्जाला आणले?
आणलाय.
बर बर. कसं नियोजन आज, काय कोणासोबत दिसेल?
दुर्गा बरे.
दुर्गा कुठला? ते एक नंबर केलेलं.
बाकासूर बरोबर.
बर बर बर. पहिल्यांदा जोडी पळते ना?
बाय.
दुर्गाविषयी काय सांगाल, कारण चांगला पळतोय बैल म्हणावं लागेल.
हा बैल पळतोय चांगला, म्हणूनच घातला आम्ही.
हां, बर बर.
पळतोय म्हणून.
किती वेळ गटात दिसेल तरी साधारण?
एक चौथ्या किंवा पाचव्या गटात.
बर, सुरुवातीलाच आहे.
4 किंवा 5 दोन्ही चिठ्ठ्या आहेत त्यांची, एक नावाची, आमच्या एक नावाची.
बर बर,
चौथ्या किंवा पाचव्या गटात मार.
चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला. अखंड महाराष्ट्राचा लाडका एकादशम हिंदकेसरी बकेडॉन पण दाखल झालाय बघा या भवानवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, बकासूरची संपूर्ण टीम पण आलेत. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय आज, कसं नियोजन असणार आहे, कसं काय आज?
चांगलं नियोजन आहे.
बर बर बर. टॉपचाच पायरा असेल?
हो.
बर, किती वेळ गटात दिसेल साधारणतः आम्हाला?
पहिल्याच.
पहिल्याच सुरुवातीलाच आहे. बर बर. काय फाटीविषयी काय सांगाल, कारण यापूर्वी पण आत्ता मैदान झालेलं, आत्ता सोन्या 50-50 केसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांक गेलेला.
चांगलं मैदान आहे, चांगल्या फाट्या आहे, चांगलं नियोजन असते.
हां, बर. मोठ्या भाऊ पण आलेत काय आज?
हो, मोने भाऊ बी चांगलं नियोजन असतं.
बर बर.
चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला गुलालासाठी. धन्यवाद. मित्रांनो, बाब्या सुद्धा दाखल झाला बघा या भवानवाडीच्या मैदानामध्ये आणि त्यांच्याच दावणीचा म्हणजे दुर्गा सुद्धा आला बघा. नमस्कार, काय म्हणताय? आज स्टॉपचा पायरा आहे आज.
हो, दोन्ही बैल, तिन्ही बैल बाहेर आहेत.
बर बर. दुर्गा कोण सर्जासोबत?
हां.
दुर्गा सर्जासोबत दिसणार आहे.
हा, चालेल चालेल.
आणि आपला बाब्या?
बाब्या शेटने केला बरं त्याचा.
बर, आणि ह्याचं नाव काय या नंदीचं?
त्याचं मन्या.
मण्या.
हा.
कुठलं आहे हा, कसं काय?
तो बोलण्यास ना आता घेतलेला आहे.
आत्ताच घेतलंय. बर. सगळी बैल म्हणजे मैसुरी जातीची म्हणावं लागतील.
हा, म्हैसूर.
हा, बाब्याच तेवढं आपलं खिलारी. चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. धन्यवाद दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
लेंगरे.
बरं, आज कोणता नंदी आणला कसं काय? मित्रांनो, लेंगरेकरांचा शिकरा सुद्धा आलाय बघा या भवानवाडीच्या मैदानामध्ये. कितव्या गटात दिसेल?
पहिले 5 मिनिट.
पहिलेच. बरं, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
भाडळी खुर्द.
तालुका जिल्हा?
फलटण.
फलटण. बरं, कोणता नंदी आणला आज?
हा,
कोणता नंदी आणला? ट्रिगर आलाय मित्रांनो. नाव भारी ठेवलंय, वेगळं काय.
वेगळं जरा, काय नवीन आहे जरा.
पुन्हा सोबत दिसेल ट्रिगर आज?
आज काय घरचीच गाडी आहे.
घरची गाडी. नाव काय? भैरव. तुमच्या जाऊनीच आहे?
आपली घरचीच गाडी.
बरं, अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. सर, नाव काय दादा आपलं?
नमस्कार. सौरभ पाटवे.
गाव कोणतं?
धर्मपुरी.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
रायफल आहे.
रायफल आलाय मित्रांनो. आणि पलीकडचं?
पडवेल बलमा.
बलमा. बर बर, कसं नियोजन आज रायफलचं काय, कोणासोबत दिसेल?
आज बाहेर गेलं नियोजन.
बर, शुभेच्छा तुम्हाला. छत्रपती संभाजीनगरचा शिवा सुद्धा आलाय बघा या भवानवाडीच्या मैदानामध्ये. नाव काय आपलं?
हर्षल पोळ, आगाशिवनगर.
गाव कोणतं?
आगाशिवनगर कराड.
आगाशिवनगर. आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
शंभू.
शंभू आला मित्रांनो आगाशिवनगरचं. आणि पलीकडचं?
जाबर.
जयबर. काय जयबर?
जाबर.
जॅबर.
एमपीत आला.
MPतून आलाय. अरे वा,
मालक.
वेगळं नाव आहे काहीतरी. हा, बर, आज कोणासोबत नियोजन असणार कसं काय?
हा, वेगळं नाव. ही अंदाप्पांच्या राजाबर.
बर बर बर. काय कुठं मैदान झाले चालू सीझनला आता सध्या? म्हणजे
आता त्या दिवशी नेवरीत राहिलाय, परत अमरापूरमध्ये, चोराडमध्ये.
अरे वा, चांगलं आहे, म्हणजे सतत गुलालात आहे आता सध्या.
5 गुलाल सलग आहेत.
बर बर,
आजचं सहावं मैदान.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या डबल हॅट्रिक गुलालासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.